हाय मित्रांनो, आम्ही चाललोय आता इकडं. पोरं क्रिकेट खेळतात म्हणून मी चाललोय बघायला. आज घरी लवकर आलोय. आज एकतीस डिसेंबर आहे, त्याच्यामुळे जरा लवकर सुट्टी केली पोरांनी आज कामाची, त्याच्यामुळे लवकरच आलोय घरी. गाडी भरून ठेवली, दिसते का पाठीमागं गाडी भरून ठेवलेली.
जायचंय ना उद्या?
जायचंय उद्या कोल्हापूरला, सकाळी जाणार आहे. आत्ताच जाणार होतो पण नाही, आता एकतीस डिसेंबर आहे म्हणलं वाटाणी नको आत्ता.
होय.
खाणारे पिणारे लय भेटतात ना वाटाणी, आपल्याला सवय नाही, शिकायचं पण टाईम आहे अजून जरा. इकडं पोरांचं बघा काय चाललंय, क्रिकेट मस्तपैकी क्रिकेट चाललेला आहे यांचा. आता तुम्हाला दाखवतो क्रिकेट कसं चाललंय.
टीम टीम आहे वाटतं,
हां, टीम टीम खेळतात का?
टीम टीम आहे वाटतं. काय माहिती, एकटे एकटे फिरत लय गडी नाहीत आज.
अरे वा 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 वा.
आज आले नाहीत वाटतं.
आ ते कोंबड्या आता आज एकतीस डिसेंबर आहे, त्यांचं काय आहे का नाही?
इकडे दाखव ना, आजीकडे दाखव.
हा, धरावं लागते एक.
धरायला लागते.
हे काय आजीने कोंबड्या ठेवल्यात पाळून, आता एकतीस डिसेंबरला धरायला पाहिजे ना. मालकीन कुठे गेल्या कोंबड्याच्या?
कोंबडी मालकीन बाहेर गावाला गेली जरा.
गावाला गेले का?
पिल्ल कुठे आहेत ग?
एक कोंबडा धरायला पाहिजे मग यातला.
न्यू इयरची पार्टी.
हम्म, मग काय एकतीस डिसेंबर साजरा होईल ना.
हा, ती बारकी ती पुढं तुमची कोथिंबीर खायला.
ती पलीकडली का?
संपली का सगळी ती?
हा, पांढरी. हा, पांढरी पलीकडची बारकी.
बर, तिकडे येते का पुढं? हां हां हां
ती
ती ती पुढं.
हां, तिला धरावं लागतं काय आज मग? <laughs> लय लय तारा देत असले तर.
खाल्लेली कोथिंबीर बाहेर काढायला.
इंटरनॅशनल क्रिकेट चालू आहे इथं पोरांचं. आणि आउट झालेला आहे अशा तऱ्हेने पहिल्याच बॉलमध्ये.
चौदा करा.
ऋषभची विकेट पाडलेली आहे. ओम पाठीमाग आहे, भैया खेळतोय आता. आता लय जबरदस्त प्लेअर आलेला आहे. इकडं कोणी अभिषेक. अरे अरे बॅटला लागला नाही बॉल देव, मला दिसला नाही बॅटला लागलेला. तिकडं कोणी एक बसलेला देव, तो प्लेअर कोणता? अरे भैयानी फोर मारलेला आहे अशा तऱ्हेने.
नाही नाही, पूर्ण अजून गेला बघ, गेला फोर गेला एक.
फोर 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 झालेला आहे. भैयानी पहिल्यांदाच फोर मारलेला आहे.
एवढ्या क्रिकेट करिअर मध्ये
I P L मधला पहिलाच फोर येऊ.
पूर्ण क्रिकेट करिअर मध्ये.
इकडं माग ग्लोव्ज घालून बसलेला आहे नयन मुंगे आहे
काय म्हणतात दादा त्याला? किपरी.
टिप्पर. आता बघा भैयासाठी बॉल पाट टाकलेला आहे, आउट झालेला आहे अशा तऱ्हेने. भैया टंप पाडलेला आहे.
अ काका, वाऱ्यानं पडलंय, वाऱ्यानं पडलंय. आउट नाही, वाऱ्यानं पडलंय.
खोल पडते बघ.
अशा तऱ्हेने.
भैयासाठी रनर ठेवायची बारी आलेली आहे ना. आता आउट आहे, क्लिअर आउट आहे. मधून बॉल गेलेला आहे आता.
मधनं गेलाय, मधनं. अरे त्याकडे गेला कुठं?
इथनं गेला, इथनं.
नाही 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 आउट झालेला आहे. इथं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे भैया, इथं भैया रेकॉर्डिंग आहे इथं.
कमरेपाशी लागलाय बॉल. हा.
अहो, डेड आलाय बॉल.
नाही, डेट नाही, ते बरोबर झाला.
डेड आलाय. नाही नाही,
ए चिडाय नाही.
डेट असतो का? अरे मधून बॉल गेला वरून, थेट वरून, त्याला थोडा चिटकून.
आत गेलाय, आत आतून वर आतून गेला.
इथनं गेलाय.
दादा, अरे कवा सांगायचं, मी केलं नसतं ना तुझं.
जबरदस्त शॉट मारलेला आहे ओमकार लांडगे.
अरे काय भारी गेलं.
मनोज लांडगे मोबाईल घेऊन ये. आणि भैया अशा तऱ्हेने आउट झालेला आहे इथं आत्ताच.
ए पंचवीस रन.
आत्ताच विकेट पडलेली ही, भरोशाची विकेट पडली आत्ताच.
बारा.
ए कोण आहे रे तिकडे? तो बॉल इकडून तिकडं करतोय चैतन. अशा तऱ्हेने बॉल टाकला आणि काट्यात गेलेला आहे बॉल. काट्यात रन नाही इथं. गल्ली क्रिकेट चालू आहे.
माझी घरला गेला पळत.
भैया तू आउट झालेला आहे. किती रन काढले तू?
मी
एक चौका मारून आउट झालेला आहे प्लेअर.
सहा.
सहा नाही, पाच, चारच काढलेत.
पाच का सहा काय काढलं? बरोबर सहा.
चौका.
चार रन. अशा तऱ्हेने चार रन.
जिंकलं.
एकोणतीस, अजून दोन रन पाहिजे.
चैतन दोन रन पाहिजे अजून.
मित्रांनो, पोरांचं चाललंय क्रिकेट खेळायचं मस्त पैकी.
दोन रन पाहिजे.
आता कबड्डी घ्यायची.
दोन रन पाहिजे.
आत्ता वाजले स संध्याकाळचे सव्वा सहा. टायमिंग मस्त आहे. क्रिकेट ग्राउंड बघितलं का? सगळं कुसाळ उगलं इकडं.
सिक्स गेला, सिक्स.
अरे फोर झाला ना, तुम्ही म्हणा सिक्स. आता ह्या चैतन्य बॉल टाकलेला आहे आणि अशा तऱ्हेने बॉल अडवण्यात यशस्वी एका रनावर. आता
एक वेळ झाली.
आता इक्वलमध्ये जा इक्वल झालेली आहे. एक रन लागतोय फक्त जिंकायसाठी आणि अशा तऱ्हेने नो रन. काट्यात गेला का नो रन आहे तिकडं. प्लेअर कमी असल्यामुळं हे सिस्टीम ठेवावं लागते. काय करणार त्यासाठी, आता प्लेअर कमी आहेत.